नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. लवकरच ट्रिप आहे मोठी परदेशातली, तर त्याची तयारी चालू आहे माझी आणि ट्रिपसाठी अवघे 4 ते 5 दिवस राहिलेले आहेत आणि शॉपिंग बऱ्यापैकी झालेलीच आहे, कारण भाच्याच्या लग्नाचा गोंधळ आहे, त्यात सुरभीच्या मुलीचं बारसं झालं शिवाज्ञाचं, तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाच असेल. आणि बरीचशी धावपळ चालू आहे, त्याच्यामध्येच मधोमध जसा वेळ मिळेल तशी शॉपिंग करते. तर शॉपिंग बऱ्यापैकी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. मी आता इथे बॅग काढलेली आहे आणि हे सगळं हा पसारा मांडलेला आहे. तर आता हे भरायला घ्यायचं आहे, तर एकच मिनिट मी तुम्हाला दाखवते. बॅग मी आता घेतलेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता, हे सगळे कपडे मी असे बॅगेच्या बाजूने सगळे ठेवलेले आहेत. अजून कॅरी बॅगमध्येच आहेत, जसं शॉपिंग केलेली आहे तसंच ते त्याच्यामध्येच आहे प्रत्येक वस्तू. तर मेडिसिन वगैरे सुद्धा घेतलेले आहेत, ते तर महत्त्वाचं आहे, लागतंच. तर आता मी बॅग भरायला सुरुवात करते, पण कशा पद्धतीने बॅग भरू आणि कसं हे करू मला काही सुचेना झालं आहे. तर चला मी आता जसं म्हणजे होईल तसं मी आता भरायचा प्रयत्न करते. लवकरच निघायचं आहे 4 दिवसानंतर, म्हणजेच 28 तारखेला. 28 तारखेला निघणार आहोत आम्ही छान अशा ट्रिपसाठी. तर कुठे ते तुम्हाला पुढे जाऊन नक्कीच समजणार आहे, तर ते तुम्ही नक्कीच पुढचा व्हिडिओ पाहणार आहातच. तर चला आता हे पॅकिंगचं मी आता सुरुवात करते आणि आता म्हणजे या व्हिडिओला सुरुवात करते. आणि जे जे मी ड्रेसेस आहेत तर ते तुम्हाला म्हणजे तिथं पाहायला मिळणारच आहेत. तर सध्या आता हे पॅकिंग मी आवरून घेते.
बस इतनी ही नेल पेंट है इसमें, देख जो चाहिए वो ले और भाग यहाँ से.
काढून झालेलं आहे, पॅकिंग करून ठेवलेलं आहे. पोरी आल्यात मदतीला, मदतीला नाही आल्या त्या, ट्राय करून बघताय सगळे, कानातलं, गळ्यातलं, नेल पेंट ते बघा.
वाढलंय. ही चांगली.
कुठली?
ही पण चांगली, हे दोन छान आहेत.
हां, ते दोनच आवडतात मला.
व्हाईट पण छान वाटतंय.
सगळं काढून दिलंय, काय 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 काय.
आता थापून दे बघ.
कॅप, बेल्ट.
हे लयच वल्लंय या. ते लयच वल्लंय, ते पाणी पाणी आहे, हे शेंबाडले.
<laughs>